कारमधनं सगळ्या बॅग्स वगैरे टाकून जायची. रोज सकाळी साडेदहा अकराला डबा घेऊन निघायची. पूर्वी सोशल मीडिया नव्हतं, ऑनलाईन वगैरे फारसं कोणी घ्यायचं नाही.
बरोबर. सर्व स्त्रियांचा जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय. याच दागिन्याच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आठ वर्षापासून आपली स्वतःची किमया निर्माण केली आहे.
किमया शॉपची जी टॅगलाईन आहे, सोने से कम नहीं खोया तो गम नहीं, अशी टॅगलाईन आहे की ह्यांच्याकडे गेलं ना की ह्या नक्की काहीतरी आपल्याला चांगलं देणार आणि त्या जिथं कुठं घालून जातात तिथे माझी आपोआप माउथ पब्लिसिटी होते आणि ते लोक माझ्याकडे येतात.
ओके. नमस्कार, एम एल ए टॉक शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. दागिना हा सर्व स्त्रियांचा जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय. याच दागिन्याच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आठ वर्षापासून आपली स्वतःची किमया निर्माण केली आहे अशी ROOPALI DESAI आज आपल्यासोबत आहे. तर ROOPALI DESAI मॅम, तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
मॅम, आज आपण छोटासा एक अ, तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत आणि अ, आता सुरुवात करूया. अ, सर्वात पहिल्यांदा अ, ह्या दागिन्याचा प्रवास कसा सुरू झाला?
नमस्कार. ॲक्च्युअल मी टेक्निकल बॅकग्राऊंडची आहे. तर माझं डिप्लोमा इन इलेक्ट्रॉनिक्स झालेलं आहे आणि मी एक एस आर एफ नावाची फर्म चालवत होते. तर ती सिंगापूरची कंपनी होती आणि तिकडे ते कनेक्टर्सचे कामं मी करून देत होते. पण अचानक ती कंपनी बंद झाली. तर माझ्याकडे वेळ होता आणि माझं एक पूर्वीपासून आहे की काहीतरी नवीन नवीन शिकत राहायचं. तर मी होमिओपॅथी आणि फ्लॉवर रेमेडी ह्याचा ॲक्च्युअल क्लास लावला होता आणि मी क्लासला जायची आणि मला त्यावेळी ज्वेलरीची खूप आवड होती, म्हणून छान छान अशी स्वतःसाठी ज्वेलरी मी नेहमीच खरेदी करत असायचे. तर ते घालून मी क्लासला जायची. तर त्या सगळ्या क्लासमध्ये एक पंचवीस तीस बायका होत्या. तर त्या नेहमी मी आले की आज काय घालून आली, वा किती छान आहे, तर मला पण दे ना असं आणून. तर असं मग मी एक पाच सहा महिने ते हां मी ज्यांच्याकडनं घ्यायची त्यांच्याकडनं त्यांना नेऊन देत होते की हे बघ, हे तू मागितलं. तर माझ्या ज्या गुरु होत्या वाकडे मॅडम, तर त्या मला म्हणाल्या, अगं तू जर एवढी छान ज्वेलरी चॉईस करून आणते तर तू का नाही या क्षेत्रात करत, किंवा आता तसंही तू काहीतरी करायसाठी शोधतीच आहेस तर तू ज्वेलरीचं चालू कर. असं म्हणून खरं पहिल्यांदा मला तिथं त्यावेळी त्यांनी सजेस्ट केलं आणि मी विचार केला हरकत नाही ना, पण माहिती काही नव्हती त्यातली.
बरोबर.
सो मग मी तिथून या क्षेत्रात ॲक्च्युअल आले.
बरोबर.
तर ते सगळे लोक होते की ज्यांच्यामुळे मी या क्षेत्रात पदार्पण केलं.
बरोबर. सो दुसऱ्यांची मदत करत असताना त्यांना त्यांचं आवडीचा किंवा पॅशनेट जो आहे तो सापडला. तर मला विचारायचं आहे की किमया हे एवढं सुंदर नाव हे तुम्हाला कसं सुचलं?
एक्झिबिशन म्हटलं की लोक तुमचा पत्ता द्या, हे द्या असं करतात, पण त्यावेळी कुठलाही असं ज्वेलरी मी नवीन आणायची तर त्या म्हणायच्या अरे हे चेंजेबल आहे का नेकलेसमध्ये? हे मी पंधरा सोळा सालचं सांगते. तर नेकलेसमध्ये पण चेंजेबल स्टोन्सचं मी त्यावेळी आणलं होतं. तर किती सुंदर आहे हो तुमच्याकडे ज्वेलरी. किंवा एक असं ब्रेसलेट होतं, ते ब्रेसलेट अगदी पाच वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलीपासनं आई एकच ब्रेसलेट वापरू शकायची, म्हणजे ते असं लहान मोठं व्हायचं. तर लोकांना असं वाटायचं हिच्याकडे छान छान वेगळे आयटम्स आहेत, काहीतरी नेहमीसारखे नाही आहेत. सो मलाही असं छान वाटायला लागलं, अरे मी या क्षेत्रात नाही आहे पण दागिन्यांनी माझ्याही आयुष्यात काहीतरी वेगळी किमया केली आहे, म्हणून मी किमया हे नाव ठेवायचं ठरवलं. कारण माझंही आयुष्य त्यानंतर पूर्ण चेंज झालेलं होतं. मी एका कंपनीकडून काम घेऊन देत होते, आता माझं स्वतःचं एक हे होतं. सो मला वाटलं माझ्या आयुष्यात एक किमया झाली आहे म्हणून मी किमया हे नाव ठेवलं.
हो. सो मला विचार पुढचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की जेव्हा किमयाचे दालनं उभे केले तर तुम्हाला कुठले कुठले प्रॉब्लेम्स फेस करावे लागले?
मी सुरुवातीलाच सांगितलं की मी एक्झिबिशन्स करत होते आणि माझं ॲक्च्युअल घर आहे कात्रजला आणि जनरली मी कारमधनं सगळ्या बॅग्स वगैरे टाकून जायची. रोज सकाळी साडेदहा अकराला डबा घेऊन निघायची. पूर्वी सोशल मीडिया नव्हतं, ऑनलाईन वगैरे फारसं कोणी घ्यायचं नाही, तर लोक असे सोसायटीतले हॉल और त्यांच्या घरी बोलवायचे आणि मग प्रत्येक दिवस एका बिल्डिंगमध्ये, मग त्या सगळ्या बायका अकराला तयार असायच्या, मी त्यांच्याकडे जाणार, हे सगळं दाखवणार, असं नेहमी ते चालू असायचं.
बरोबर.
तर मग एक दिवस विचार केला, रोज आपण कारनी कोथरूडला जातो, संध्याकाळी परत येतो आणि रोज तेच असतं, तर आणि लोकांनाही कधीतरी वाटलं की नाही बाबा आता कुठे, तर एवढ्या लांब कात्रजला काही त्यांना येणं शक्य नाही.
बरोबर.
सो विचार केला नाही आपण एक छोटीशी जागा कुठे मिळते का बघू. शॉप बघितलं तर रेंट कोथरूडला खूप आहेत.
बरोबर.
सो मला एक दुसऱ्या मजल्यावरचा फ्लॅट मिळाला की जो थोडाफार कमी भाड्यात मला मिळत होता, तर मी त्याचं स्टुडिओसारखं करून घेतलं.
ओके.
आता कुठलाही स्टुडिओ जरी करायचा म्हटलं तरी भांडवल हे लागतं. सो ते भांडवल लोननी मी हे करून घेतलं, म्हणजे लोन काढलं त्याच्यासाठी आणि घरच्यांनीही थोडी मदत केली, कारण ज्वेलरी दुकान असल्यावर तुम्हाला स्टॉक हा जास्त लागतो, घरी एवढा स्टॉक नसला तरी चालतो. तर हे लागणारे पैसे हे थोड्या नवऱ्यांनी मदत केली. सो घरच्यांचाही तेवढाच सपोर्ट त्यावेळी मिळाला. सो मी छोटासा स्टुडिओ करिश्मा चौकामध्ये दुसऱ्या मजल्यावर चालू केला.
बरोबर, खूप छान. म्हणजे घरच्यांच्या सपोर्टशिवाय आपण नक्कीच पुढे जाऊ शकत नाही. तर मला विचारायचं आहे मॅम, ज्वेलरी बिझनेस आता खूप कॉम्पिटिशन वाढली, तर किमयाची ज्वेलरी ह्या इतर ब्रँडेडपेक्षा कशी काय वेगळी आहे?
माझ्या किमया शॉपची जी टॅगलाईन आहे, सोने से कम नहीं खोया तो गम नहीं, अशी टॅगलाईन आहे.
ओके.
सो कुठलाही सण समारंभ असो किंवा एखादं लग्न असो, बायकांना थोडं सोन्याचं घेऊन जायला बाहेरगावी भीती वाटते, तर ते नक्कीच सोन्यासारखे दिसणारे दागिने माझ्याकडे मिळतात.
बरोबर.
सो नक्की लोक येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही कुठल्याही, म्हणजे आता आज बिझनेस मीट आहे समजा, त्याच्यासाठी तुमच्याकडे तुम्हाला ज्वेलरी हवी आहे किंवा घरी एखादा समारंभ आहे तर त्याच्यासाठी ज्वेलरी हवी आहे, फंक्शन आहे, तर सगळ्या रेंजमधली सगळ्या वयोगटातली ज्वेलरी माझ्याकडे मिळते.
हो.
आणि तीन पिढ्या, म्हणजे आपण नात घेतली, आई घेतली आणि आजी घेतली, तर तिन्ही पिढ्यांना लागणारी ज्वेलरी माझ्याकडे आहे. सो हेच एक वैशिष्ट्य आहे की सगळ्या प्रकारची ज्वेलरी, सगळ्या वयोगटातली आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळी रेंज, म्हणजे कमी रेंज.
ओके.
आज शंभरच्याही आयटम आहेत आणि दहा हजाराचाही सेट माझ्याकडे आहे. सो रेंज ही सगळी माझ्या शॉपमध्ये मिळते.
बरोबर. सो सोने से कम नाही, खोया तो गम नाही. आणि ह्या हे हीच किमया आहे किमया ज्वेलरीची, जी रिझनेबल आहे, जी कॉलेज स्टुडंटपासून ब्रायडलपर्यंत सगळी ज्वेलरी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर मॅम, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया की तुम्ही तुमच्या सगळ्या ग्राह ग्राहकाशी म्हणजे क्लायंटशी कसं जोडले राहतात?
ॲक्च्युअल माझं एक मी लक समजते की मला खरंच सगळे छान कस्टमर मिळाले आणि म्हणजे मी दुकान चालू जे काय केलं करिश्मा चौक, तर ह्या सगळ्या लोकांमुळं केलं, ह्यांनी केलेल्या सपोर्टमुळं केलं की मी दिवस दिवसभर त्यांच्याकडे बसायची. त्यावेळी त्या मला अगदी जेवणापासून, हां आता तू चहा घे, दाखवून दमली असेल, असं आपण कुठल्या दुकानात गेलं दाखवून दमले असेल असा विचारही करत नाही.
बरोबर.
पण हे खरंच सगळे लोक मला छान मिळाले. तर ह्याच लोक माझी पब्लिसिटी करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आज एखादी बाई येते, साडी घेऊन येते, तर ती निवांत असते की मयावाल्या मला काहीतरी देणार आहेत आणि ती कुठेतरी ती ज्वेलरी घालून जाते, ते त्याला नक्कीच विचारलं जातं हे कुठं घेतलं, हे छान घेतलंय तू असं.
बरोबर. बरोबर.
आणि आम्हाला आता ते एक जजमेंट आलंय ह्या ह्याच्यात की कुठलीही साडी असो, कुठलाही लेहंगा असो, तर आम्ही एक पंधरा वीस मिनिटं त्या बाईसाठी खूप झाले की आम्ही तिला त्याच्यावर देऊ शकतो. तर अजून एक किस्सा आवडेल. एक यू एसची पंधरा ते सोळा साड्या घेऊन आली होती माझ्याकडे आणि ॲब्सोल्यूट दीड तासात आम्ही तिला तिच्या सगळ्या साड्यांवर दिले होते सेट्स.
ओके.
अवघड आहे म्हणजे एका साडीवर पण देताना बाई एक म्हणजे हां, पण तिला आणि फार चुझी होती, पण खरंच आम्ही तिला तर आता एक ते हे कळालंय की ह्यांच्याकडे गेलं ना की ह्या नक्की काहीतरी आपल्याला चांगलं देणार आणि त्या जिथं कुठं घालून जातात तिथे माझी आपोआप माउथ पब्लिसिटी होते आणि ते लोक माझ्याकडे येतात.
बरोबर.
सो हेच एक हे आहे त्याचं.
बरोबर, बरोबर. सो किमयाची मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय आहे?
किमयाची मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणजे रेग्युलर पोस्टिंग वगैरे हेच आहे. जनरली कस्टमर स्वतःहून मला फोटो देतात की हे बघा मी तुमचा सेट घातला आणि सगळ्यांना आवडला. तर असे काही कुणाचे आले तर मी पोस्ट करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्केटिंग म्हणजे जे आहे ते आम्ही खरं सांगतो की हा कॉपर बेस आहे, हे पाण्यात घालू नका, ह्याच्यावर परफ्यूम मारू नका, ज्या काही बेसिक जे आहे ते खरं, जे रेट्स आहेत ते रिझनेबल आहेत.
बरोबर. हो. बरोबर.
सो लोक ॲटोमॅटिक आणि जे नेतात ते परत येतात, याचा अर्थ तेवढी क्वालिटी आम्ही त्यांना दिली आहे म्हणून ते परत जे पहिल्यापासूनचे कस्टमर आहेत ते आजही दुकानात येतात, जोडलेले आहेत.
हो.
सो हेच एक आहे की बाबा क्वालिटी आणि जे आहे ते आपण खरं सांगतो, उगीचच गोल्ड प्लेटेड आहे किंवा असं आहे असंही आम्ही सांगत नाही.
हो.
सो हे एक त्यातलं रिझन असू शकतं की रिपीटेड कस्टमर यायचं किंवा बाहेरच्याही देशात इथून गेलेली ज्वेलरी जी घालून जातात तिकडे काही घातली तर तिथूनही ते मला कॉन्टॅक्ट करतात की आम्हाला आवडलंय, आम्ही इंडियात आलो की व्हिजिट करू आणि करतातही.
बरोबर. हो. So customer retention, trust trust, transparency हे सगळं जर नाव विश्वासाचं दुसरं नाव किमया असं म्हणता येईल.
Thank you, thank you.
<chuckles> किमयाचा आठ वर्षाचा प्रवास हा खूप मोठा प्रवास आहे. तर तुम्हाला अस अविस्मरणीय असे काही क्षण आठवतात का?
खरं तर अविस्मरणीय क्षण खूप आहेत. आता आपण इतका वेळ करिश्मा शॉपबद्दल बोलत होतो, तर मी दोन वर्षापूर्वी मेन रोडवर जे पंचवीस पायऱ्या चढून जात होतं, त्याच्यानंतर नळस्टॉपला शॉप चालू केलं. तेही माझ्यासाठी हे की कधीतरी एक स्वप्न होतं की या रोडला आपलं एक छोटंसं का असेना दुकान. आणि अविस्मरणीय क्षणमध्ये बरेच आहेत, पण एक दोन तीन मी सांगायचा प्रयत्न करते. तर माझ्याकडे एकदा एक छोटा मुलगा आला होता आणि सायकलवरनं आला, थोडा दमलेला बिमलेला होता. म्हटलं काय हवंय, मला वाटलं चुकून माझ्या दुकानात, तर म्हणे नाही, उद्या माझ्या आईचा वाढदिवस आहे आणि मला काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. म्हटलं तुला कसं माहिती हे दुकान? तर तो म्हणे नाही, माझी आई तुमच्याकडे ज्वेलरी खरेदी करते, मी एकदा आलो होतो तिच्याबरोबर, तर तिच्या चॉईसचं मला काहीतरी दाखवा. आणि छान पिगी बँकेतले तो पैसे हजार रुपये घेऊन आला होता आणि बाराशेचा सेट वगैरे तो आईसाठी. मी म्हणलं दोनशे. विचार पण किती छान आहे की आठवी नववीतला मुलगा येतो, आईची आवड माहिती आहे आणि कुठल्या दुकानात आई घेते हेही त्याला माहिती आहे.
हो, हो.
हा एक अजून एक अविस्मरणीय म्हणजे अ, एक अ, सुरभी म्हणून आहे, तर तिने तिच्या वास्तुशांतीसाठी ज्वेलरी घेतली होती माझ्याकडून. तर अ, तिच्या मुलीचा स्कूलमध्ये काहीतरी प्रोग्राम होता नऊवारीवर, तर तिने रेंटल ज्वेलरी आणली होती आणि तिने नऊवारी नेसवली आणि ती रेंटल ज्वेलरी तिला घालत होती. तर ती म्हणे नाही नाही आई मला ही नकोय, तर किमयावाली ज्वेलरी मला घालायची आहे.
अरे वाह!
तर लहान मुलांना, मोठे तर आता घेतीलच, पण लहान मुलंही हे असं करतात.
हो.
अजून एक अ, हे आहे की एक अ, परवा व्हॅलेंटाईन डेला जेंट्स आले होते आणि त्यांनी मला एक फोटो दाखवला. तर मला म्हणे हा सेट आहे का? तर मी म्हटलं हा से हा कुठे मिळाला फोटो तुम्हाला? तर ते म्हणाले की माझ्या बायकोच्या अ, ह्याच्यात मी घेतलाय स्क्रीनशॉट. तर म्हटलं हो का, त्या इथे येतात का? तर म्हणे हो, आणि मला व्हॅलेंटाईन डेला तिला गिफ्ट द्यायचं आहे. सो पुरुषांनाही घरात माहिती आहे की बायकोला किमयाची ज्वेलरी आवडते. तर हे सगळंच माझ्यासाठी म्हणजे बायका येतील, त्यांच्या मैत्रिणी येतील, हे इथंपर्यंत कुठल्याही दुकानात जातात हे ठीक आहे, पण आज पुरुष म्हणजे ग- म- मुलं हेही माझ्या दुकानात ज्यावेळी नकळत येतात, बायकोला किंवा आईला न सांगता येतात, तर ते माझ्यासाठी खूप छान आहे आणि ते अ, अनुभवायलाही खूप छान वाटतं. तर आणि अजून एक अ, या नवरात्रीला पूर्ण नऊ दिवस सोनाली कुलकर्णींनी आपली ज्वेलरी घातली होती आणि एखाद्या हिरोईननी नऊ दिवस अ, ग्रंथमसारखं अ, जे ॲप्लिकेशन आहे त्याचं वाचन करताना माझी ज्वेलरी घातली, तर माझ्यासाठी हे खूप अ, छान क्षण आहे.
अरे वाह! फक्त हो.
त्यानंतर एकदा शर्वरी जमिनीस पण आली होती माझ्या शॉपमध्ये, तिला एक डान्स प्रोग्रामसाठी झुमका, तर ती जाता जाता म्हणून गेली खूप छान आहे ग तुझ्याकडे ज्वेलरी. तर ती पण एक छान कॉम्प्लिमेंट होती माझ्यासाठी की तर असे छान छान बरेच क्षण आहेत, तर तो एक आहे मग.
अरे वाह! मोठे येस. खूप सुंदर, खूप सुंदर. तुम्ही तो किस्सा शेअर करा ना आमच्यासोबत, अ, जेव्हा तुम्ही पावसात अडकला होतात.
हां, हां, हां. <chuckles> बरोबर.
<laughs> हो, हो.
ते तुम्ही वाचलंय बहुतेक Facebookला वाच अ, तर काय होतं, एक दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हो.
तर अ, खूप एकदा असा अचानक रात्री पाऊस आला आणि मी त्या दिवशी कारनी शॉपला गेले होते. शॉपवरनं निघाले तर भरपूर अ, पाऊस आणि रस्त्यात पाणी. मी वाटेत कुठेतरी सातारा रोडला कार लावली आणि एक हॉटेल, ॲक्चुअल ते बार होतं हं, पण स्कोप काही नव्हता. मी राहते कात्रजला, सो कात्रज तलाव फुटला होता. तर अ, घरी जायला वाट नव्हती, सगळं बिब्बेवाडी सगळं पाण्याखाली होतं, म्हणजे पाण्या तर नवऱ्यालाही इकडे येता येत नव्हतं, मीही कुठे जाऊ शकत नव्हते. सो मी अ, तिकडे एका ठिकाणी उभी होती आणि अ, तिकडे बरेच लोक होते की ज्या ज्यांच्या घरी खाली पार्किंगमध्ये पाणी आलंय, तेही त्या हॉटेलमध्ये दारात येऊन उभे होते. तर त्यातली एक बाई म्हणाली की अ, तुम्ही किमयावाल्या ना? तर मी म्हटलं, कारण तो एकतर बार होता आणि मला पण भीती वाटत होती, पण ऑप्शन काहीच नव्हता तिथे, पाणी रोडवरचं ओसरीपर्यंत आपल्याला. तर ते मी म्हणलं तुम्ही म्हणे तुम्ही एकदा आमच्या सोसायटीत आला होता. तर तिथं पण त्या रात्री एक वाजता ते मला खूप असं सपोर्ट, हां काहीतरी असू दे, कुठेतरी मी गेली होती, त्या बाईने मला किमया लक्षात ठेवलं होतं.
सेम हो.
बरं, हे त्यावेळचं झालं. रात्रभर आम्ही तिथेच होतो. पहाटे थोडं पाणी ओसरल्यावर माझा नवरा मला घ्यायला आला आणि मग मी सकाळी सहज स्टेटसला ठेवलं की रात्रभर पावसामुळं मी घराच्या बाहेर. तर अ, मला वाटतं ज्यावेळी स्टेटस बघितला त्यावेळी दिवसभर बऱ्याच कस्टमरचे मला फोन आले होते की अ, ताई असं परत कधीही झालं तर कोथरूडलाच आम्ही राहतो, तुम्ही आमच्याकडे येत जा, म्हणजे असं काही वाटून घेऊ नका. आणि हे कस्टमर होते, म्हणजे रिलेटिव्ह आपल्याला म्हणू शकतात, मैत्रिणी म्हणू शकतात, पण हे सगळे कस्टमर होते की तर मला म्हणे असं परत कधी वाटलं की जास्तीचा पाऊस तुम्ही घरी जायच्या फंदात पडू नका.
हो, हो.
तर माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप भाग्यवान आहे असं म्हणेन की असे खरंच कस्टमर आहेत माझ्याबरोबर.
ॲक्चुअली. हो, हो. येस. जीवाभावाचे कस्टमर मिळवणं ते पण खरंच भाग्याची गोष्ट आहे.
आहे.
तर मॅम आता पण आपण बोलत आलो की स्त्रियांना दागी स्त्रिया आणि दागिना. आता तुम्ही जे जेंट्स लोकांसाठी पण काहीतरी ज्वेलरी लॉन्च केली आहे, तर त्याबद्दल तुम्ही सांगाल?
जनरली नवरा बायको जर शॉपमध्ये आले तर बायको खरेदी करत असते, नवरा बघत असतो, हो छान दिसतं का, हे बघा ते बघा असं. तो एक, एकदा दोनदा मला ते पुरुष म्हणाले, तुम्ही आमच्यासाठी का नाही हो ज्वेलरी काही आणा. तर, अ, मी म्हटलं हा आयडिया चांगली आहे. तर मी मग मी आ-, आधी सांगितल्याप्रमाणे मी या क्षेत्रातली नाही आहे, पण मीही मागण्यांनुसार वाढवत जाते.
हो.
तसं आता हल्ली असं जाणवायला लागलं की पुरुषांना पण काहीतरी शेरवानीवर लागतं, ब्रेसलेट लागतं, भिगबाळी.
हो, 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 हो.
सो मीही या गोष्टी ॲड करत गेले आणि माझं जे वाघनख आहे ते खरंच लोकांना खूप आवडलंय आणि खरंच ते खूप छान दिसतं. भिगबाळी तरी असते म्हणजे बरेच जण एक आपण वाघनखलाही माझ्या खूप डिमांड आहे. सो हे तुम कस्टमरकडनं आलेल्या ह्याच्यानुसार मी माझ्या ह्याच्यात वाढवलेला एक पार्ट आहे. सो सध्या माझ्याकडे जेंट्स ब्रेसलेट, भिगबाळी आणि वाघनख असा प्रकार आहे आणि शेरवानीच्या माळा.
खूप छान. Okay, okay. खूप छान. तर मला असं वाटतं की कपल्सनी या ह्यांच्या दुकानाला म्हणजे किमयाला नक्की व्हिजिट करायला पाहिजे.
नक्की नक्की.
आता जाता जाता तुम आपला हा एपिसोड नक्कीच खूप लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि खूप लोकं पाहणार आहेत. जर कोणाला नवीन ह्या नवीन लोकं आहेत ज्यांना ह्या क्षेत्रामध्ये यायचं आहे, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
तसं म्हटलं तर एवढी काही मी खरंच मोठी नाही आहे, पण अ, तुम्ही म्हटलं तर एक आठ वर्षात का बाबा हे साध्य झालं, तर त्याचं कारण एक तर हार्ड वर्किंग, म्हणजे लगेच आता आज चालू केलं आणि चला मला सहा महिन्यात सगळं मिळेल तर असं नसतं.
नाही. बरोबर. हो. बरोबर.
थोडंसं हार्डवर्क, इन्व्हेस्टमेंट असते आणि पेशन्स असतात.
बरोबर.
हां, तर या तीन गोष्टी पाहिजेत रेग्युलर. आता एवढे प्लॅटफॉर्म आहेत, आत्ता आपल्याला बरेच प्लॅटफॉर्म आहेत, तुम्ही ऑनलाईन वगैरे करू शकता, म्हणजे पोस्टिंग करू शकता, हे सगळं आहे.
हो. बरोबर.
तर थोडं पेशन्सनी घेतलं आणि श्रम करायची तयारी असेल आणि इन्व्हेस्टमेंट, या तीन गोष्टी लागतात.
हो.
प्रॉफिट असं वाटतं की अरे खूप प्रॉफिट असेल असं नसतं, पण करायची तयारी पाहिजे.
बरोबर.
नक्कीच स्कोप आहे आणि चांगलं क्षेत्र आहे असंही मी म्हणेन आणि छान वाटतं सगळं करताना.
हो. येस.
सो आणि अजून एक मॅडम, तुम्ही मगाशी माझा मुद्दा राहिला, तुम्ही म्हणालात की मार्केटिंग स्ट्रॅटेजी, त्याबद्दल एकच सांगायचं आहे की मॅडमचं एम एल बी एन नेटवर्किंगचं जे आहे, तर तो बोलता बोलता राहिला मुद्दा, तर मॅडमकडे एकशे तीस M L B N member आहेत आणि मी म्हणेन की ते माझ्यासाठी सेल्सचं छान काम करतात. असं म्हणायचं आहे की कुठेही एक फॉर एक्झाम्पल नथीची जरी पोस्ट पडली की ही नथ कुणाकडे आहे, तर ते मी शॉपमध्ये बिझी असले तरी ते मेंबर टॅग केलेलं असतं त्यांनी मला फेसबुकला की ROOPALI DESAI यांच्याकडे मिळेल किमया क्रिएशन. सो टॅगिंगमुळं बिझनेस हा खरंच मिळतो. सो तो पण एक आहे ॲडव्हान्टेज की त्याचा मी नक्कीच उपयोग करून घेते आहे.
खूप छान, खूप छान. जवळजवळ मॅमनी ज्वेलरीला पण नावं दिलेत, एम एल बी एनचे नंबर नावं दिलेत, जसं धनश्री हार, गायत्री हार. आणि जेव्हा फोटो काढून त्यांनी स्टेटसवर ठेवतात किंवा पोस्ट टाकतात तर ते सांगतात की हीच ती धनश्री जिने हा हार घातलेला आहे. सो इतकी सुंदर मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे ज्याच्यामुळे आत्ता आत्तापर्यंत दोन दालन झाले तर निश्चित पुढच्या वर्षीपर्यंत तीन दोनशे चार नक्कीच होतील ह्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे.
अरे वा,
तर मॅम तुम्हाला आज भेटून खूप मला आनंद झाला, खूप म्हणजे खूप तुमच्याकडनं खूप गोष्टी आम्हाला ऐकायला मिळाल्या, खूप हार्ट टचिंग स्टोरीज आम्हाला मिळाल्या आणि मला असं वाटतं की खूप लोक तुमच्याकडनं इन्स्पायर होतील आणि हार्डवर्क, पेशन्स तर ठेवावंच लागेल कुठल्याही बिझनेसमध्ये, पण ह्यामध्ये पण तुमची जी मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे ते निश्चित ते लोक यूज करतील.
मलाही खूप छान वाटलं. खरंच खूप छान प्लॅटफॉर्म एम एल एचा पण आहे आणि आमच्यासारख्या महिलांना तुम्ही आज इथे बोलवून आमच्या स्टोरी तुम्ही बाकीच्यांना तर ही संधी दिल्याबद्दल तुमचंही मनापासून आभार.
तुम्ही इथं आलात आणि आम्हाला व्हॅल्युएबल माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
तुमचंही मनापासून आभार.